नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून तूर बाजारभाव स्थिरावलेला होता, परंतु आता तूर बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. अकोला असेल, लातूर असेल, वाशिम असेल, आज सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट ठिकाणी सहा हजार सातशे रुपये, अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सरासरी दर साठ ते सदुसष्ट अडुसष्ट रुपयापर्यंत सर्वात जास्त तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट सर्वात आधी मोबाईलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जर बघितलं तर तूर बाजारभाव सध्या साठ, पासष्ट, सहासष्ट रुपयापर्यंत स्थिर आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत बाजारभावामध्ये घट आपल्याला दिसत आहे. मागच्या वर्षी यावेळेस बहात्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा तूर बाजारभाव होता, परंतु आता बाजारभाव थोडासा कमी असल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीचा महत्त्वाचा टॉप तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट यामध्ये जे आहे अमरावती दोन हजार एकशे दहा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती येथील टॉप क्वालिटी तुराला आपल्याला बाजारभाव दिसत आहे. सरासरी दर साठ ते पासष्ट रुपये अमरावती येथील तुरीचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट पंधराशे क्विंटल अवकाळी सहा हजार शंभर ते सहा हजार <coughs> पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा येथील टॉप क्वालिटी तूर सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे नव्वद रुपये तूर बाजारभाव. मलकापूर तीन हजार पंचेचाळीस क्विंटल अवकाळी पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर येथील तुरीला बाजारभाव सरासरी दिसत आहे पंचावन्न ते पासष्ट रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी बाबुळगाव सहाशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव शहरामध्ये सरासरी दर साठ ते चौसष्ट पॉईंट सहा रुपये. बाबुळगाव येथील टॉप क्वालिटी तूर सरासरी दर बासष्ट रुपये. अकोल्यामध्ये नऊशे सत्तावन्न क्विंटल एवढे अवकाळी सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते सहासष्ट पॉईंट नऊ. हिंगणघाट एकोणीसशे अडतीस क्विंटल अवकाळी पाच हजार तीनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर त्रेपन्न ते सदुसष्ट रुपये आपल्याला बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये पैठण सहा हजार चारशे रुपये, मुरुम सहा हजार पाचशे रुपये, अकोला सहा हजार सातशे रुपये, यवतमाळ सहा हजार चारशे रुपये, चिखली सहा हजार शंभर रुपये, हिंगणघाट सहा हजार सहाशे रुपये, नागपूर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. त्याचबरोबर वर्धा सहा हजार एकशे तीस रुपये, मलकापूर सहा हजार पाचशे सहाशे रुपये, सावनेर सहा हजार तीनशे रुपये, मेहकर सहा हजार दोनशे रुपये, बाबुळगाव सहा हजार दोनशे रुपये, वर्धा सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सावनेर सहा हजार तीनशे रुपये, लोणार सहा हजार दोनशे रुपये, बाबुळगाव सहा हजार दोनशे रुपये, वर्धा सहा हजार दोनशे रुपये, माजलगाव सहा हजार चारशे रुपये. हे होते आजचे तूर बाजारावर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.